नमस्कार मंडळी, मी मीरा, mirarecipe मराठीमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीत टम फुगणारी मऊ लुसलुशीत उपवासाच्या चपात्या बनवणार आहोत. खूप सोपी झटपट रेसिपी आहे बरं का. एक वाटी साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, पावडर तयार झालेली आहे. आता आपण एक चाळणी घेऊ आणि चाळणीने हे पीठ चाळून घेऊ. हे बघा, एकदम बारीक पीठ आपल्याला तयार करायचं आहे. हे बघा, मस्त साबुदाण्याचं बारीक पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे साबुदाण्याचं पीठ एका साईडला घेऊ ताटामध्ये. हे बघा, मस्तच दोन बटाटे उकडून त्याची साल काढून घेऊ. अतिशय सोप्या पद्धतीत आज मी तुम्हाला उपवासाच्या चपात्या बनवून दाखवणार आहे. मस्तच दोन बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण एक छोटी खिसणी घेऊ आणि खिसणीने दोन्ही बटाटे या पद्धतीने खिसून घेऊ. हे बघा, मस्तच मस्त बटाटे खिसून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊ. दोन मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही इथे लाल तिखट सुद्धा घेऊ शकता. आता आपण खिसून घेतलेला बटाटा, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ छान मिक्स करून घेऊ. आणि हे बघा, या पद्धतीने हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ छान मळून घेऊ. साबुदाणा हा कोरडा असतो, थोडं थोडं पाणी जसं घेतात तसं त्या साबुदाण्यामध्ये जिरतं. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने मी थोडं थोडं पाणी घेत पीठ छान मळून घेतलेलं आहे. मस्तच. आता आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि पंधरा ते वीस मिनटं हे पीठ छान भिजून घेऊ. मस्त खूप सोपी साधी उपवासाची रेसिपी आहे मंडळी, एकदा तरी नक्कीच बनवून बघा, खूप मस्त लागते. पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण ना थोडंसं तेल किंवा तुम्ही तूप घेऊ शकता. थोडंसं तेल किंवा तूप घेऊन हे पीठ अजून एकदा छान मळून घेऊ. आपलं पीठ इथे छान मळून झालेलं आहे. आता आपण ना पिठामधला एक छोटासा गोळा घेऊ आणि हातावर तो छान गोल तयार करू. हे बघा, मस्त इथे छोटासा गोल पेढा तयार झालेला आहे. हे बघा, मस्त इथे गोल पेढा तयार झालेला आहे. आता आपण ना थोडंसं वरईचं कोरडं पीठ या पेढ्याला लावून घेऊ. तुम्ही शेंगदाण्याचे बारीक कूटसुद्धा लावून घेऊ शकता. थोडंसं पीठ लावून आपण याची चपाती लाटून घेऊ. हे बघा.
या पद्धतीने मी छोटी चपाती लाटून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी चपाती लाटून घेऊ शकता. मस्तच आपली छोटी चपाती लाटून झालेली आहे. आता मी एक वाटी घेत आहे, हे बघा. आता वाटीने आपण चपाती गोल करून घेऊ. आता आपलं जे साईडचं वाकडं तिकडं आहे ते आता आपण हे बघा या पद्धतीने काढून घेतलेलं आहे आणि मस्त गोल चपाती आपली तयार झालेली आहे. मस्तच. सुरुवातीला मी चार चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. चला आता आपण एवढ्या भाजून घेऊ. तवा छान गरम झालेला आहे. तव्यावर आता आपण तयार चपाती घेऊ. मस्तच. आता आपण चपात्या भाजून घेऊ. खूप सोपी झटपट रेसिपी आहे. जर तुम्हाला उपवास असेल ना तर कमीत कमी वेळेमध्ये या उपवासाच्या चपात्या बनवून तयार होतात. बटाट्याच्या भाजीसोबत दह्यासोबत फार उत्तम लागतात. एकदा तरी नक्कीच बनवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट रेसिपीज असतात. आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. बघू शकता तेल लावून खमंग मी दोन्ही साईडनी चपात्या भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. मस्तच टम फुगणाऱ्या मऊ लुसलुशीत उपवासाच्या चपात्या तयार झालेल्या आहेत. मस्तच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या रेसिपीला एक लाईक करायला विसरू नका. या पद्धतीने मस्त मी सगळ्या चपात्या बनवून घेत आहे. बघू शकता मस्तच मऊ लुसलुशीत टम फुगणाऱ्या आपल्या चपात्या बनवून तयार झालेल्या आहेत. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि छान राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.